11 वाजून 58 मिनिटं झाली. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं महाकुंभ मेळाव्यात सहभागी होणार आहे. त्रिवेणी संगमावर स्नान केल्यानंतर ते पुरी आणि द्वारका इथल्या शंकराचार्यांची तसंच इतर संतांची भेट घेणार आहे. दरम्यान, परवा 29 तारखेला मौनी अमावस्येच्या पार्श्वभूमीवर भाविकांची गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन महाकुंभ मेळा क्षेत्र वाहनविरहित क्षेत्र म्हणून घोषित केलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल दिल्लीतल्या आकाशवाणी भवनमध्ये मन की बात कार्यक्रमात उल्लेख केलेल्या नागरिकांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यात 139 नागरिकांना विशेष अतिथी म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात आमंत्रित करण्यात आलं होतं. प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत सेहगल तसंच आकाशवाणीचे उच्चपदस्थ अधिकारी यावेळी उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुइलेन बॅरी सिंड्रोम या दुर्मिळ आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ होते आहे. या आजाराच्या रुग्णांची संख्या 73 झाली असून यामुळे आतापर्यंत दोन जणांचा मृत्यू झालाय. या आजारावर मोफत उपचार केले जातील, अशी घोषणा उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केली आहे. जीबीएस आजारावर पुण्यातल्या कमला नेहरू रुग्णालयात आणि पिंपरी चिंचवडमधल्या वायसीएम रुग्णालयात मोफत उपचार करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे पुष्पोत्सव 2025ची सुरुवात करण्यात आली असून 2 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या पुष्पोत्सवाला शहरातील मान्यवर भेट देत आहे. लक्ष्मीनगर झोनमध्ये सुर्वे लेआउट उद्यान, राजीवनगर उद्यान, त्रिमूर्तीनगर, धरमपेठ झोनमधील शंकरनगर उद्यान, ट्रॅफिक पार्क उद्यान, दगडी पार्क उद्यान, रामदासपेठ, हनुमाननगर झोनमधील महात्मा गांधी उद्यान, धंतोली झोनमधील मेजर सुरेंद्रदेव पार्क, महात्मा फुले उद्यान, सुयोगनगर, नेहरू नगर झोनमधील त्रिशताब्दी उद्यान, नंदनवन, गांधीबाग झोनमधील भारतमाता डॉ. बाबासाहेब आंबेडकर उद्यान, सतरंजीपुरा झोनमधील तुलसीनगर उद्यान, शांतीनगर, लकडगंज झोनमधील लता मंगेशकर उद्यान, आशीनगर झोनमधील पाटणकर चौक उद्यान, मंगळवारी झोनमधील ॲडव्होकेट सखारामपंत मेश्राम आणि देशपांडे लेआउट उद्यान या 15 उद्यानांमध्ये नागरिकांना पुष्पोत्सव प्रदर्शनाचा अनुभव घेता येणार आहे. पहिल्या महिला हॉकी इंडिया लीग स्पर्धेचं विजेतेपद ओडिशा वॉरियर्सनं जिंकलंय. काल रांची इथं झालेल्या अंतिम सामन्यात ओडिशा वॉरियर्सनं जेएसडब्ल्यू सुरमा हॉकी क्लबचा 2-1 असा पराभव केला. नागपुरात आज 14.1 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण 6 वाजता ऐकू शकाल. याबरोबर
FM 100.6 megahertz पर विविध भारती का ये नागपुर केंद्र है. अगला कार्यक्रम सुनते हैं मुंबई केंद्र से या।